हातकणंगले तालुक्यातील चोकाक येथे रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गावरील चोकाक ते अंकले मार्गात चोकाक येथे प्रस्तावित मार्गासाठी मार्किंग करून हद्दीचे दगड लावण्यात येत होते. अद्याप कोणत्याही प्रकारे भूसंपादन झालेलं नसताना हद्दीचे दगड का लावत आहात? चोकाक ते अंकले येथील बाधित शेतकरी, व्यावसायिक मिळकतदार यांनी चारपट रक्कम मिळालीच पाहिजे, ते अद्याप स्पष्ट झालेले नाही, तर तुम्ही हद्दीचे दगड लावत आहात असं जाब प्राधिकरण विभागाचे अधिकारी अजित महात्मे यांना विचारून धारेवर धरलं. हा सर्व प्रकार अतिग्रेकरांच्या लक्षात आल्यानंतर चोकाक येथे जाऊन राष्ट्रीय महामार्ग अन्याय निवारण कृती समितीचे अध्यक्ष विक्रम पाटील व अतिग्रे चोकाक गावचे शेतकरी एकत्र येऊन जे हद्दीचे लावलेले दगड ते काढून नेण्यास भाग पाडलं व अधिकारी यांना असं सांगण्यात आलं की आम्हाला बाधित भूसंपादनाचा मोबदला चारपट मिळालाच पाहिजे, त्याशिवाय आमच्या जमिनी हस्तांतरित करू देणार नाही. यावेळी उपस्थित कृती समितीचे अध्यक्ष विक्रम पाटील, माजी सैनिक तानाजी पाटील, आनंदा पाटील, भिकाजी पाटील, कृष्णात गुरव, महेश कवणे, प्रफुल्ल पाटील, संतोष कांबळे, अनिल पाटील, तेजपाल पाटील, भरत शिंदे तसेच अतिग्रे व चोकाकमधील शेतकरी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी अतिग्रेहून भरत शिंदे.